नाष्टा कट्टा नांदेडकरांनो एकदा नक्की भेटा. नांदेड शहरातील वसंतनगर परिसरात नाईक चौकाजवळ बँक ऑफ बडोदाच्या अपोजिटला नाष्टा कट्टा या उपहारगृहाचे आज उद्घाटन करण्यात आले. या ठिकाणी साऊथ इंडियन डिशेस व दही धपाटे, मिसळपाव इत्यादी पदार्थ उत्तम दर्जाचे अतिशय चवदार मिळतील. नांदेडकरांनी या ठिकाणी एकदा नक्की भेट द्यावी अशी विनंती उपहारगृहाचे मालकांनी केली आहे. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे मित्रमंडळी, नातेवाईक मंडळी इत्यादी उपस्थित होते.
नमस्कार. आज नांदेडमध्ये नाईक चौकाच्या बाजूला बँक ऑफ बडोदाच्या समोर एक उत्कृष्ट असं उपहारगृह सुरू झालंय, ज्याच्यामध्ये साऊथ इंडियन डिशेस, दही धपाटं किंवा मिसळपाव, वडापाव अशासारख्या चांगल्या वस्तू आपल्याला इथं खायला मिळतील. त्याचं नाव आहे नाष्टा कट्टा. एक हटके नाव दिले त्यांनी, नाष्टा कट्टा. कट्टा म्हणजे तिथं चार लोक जमण्याची जागा असते, त्याला कट्टा म्हणतात. आणि सकाळच्या वेळेस ज्यावेळेस नाश्ता केला जातो, तो नाश्ता चार चौघात मिळूनच नाश्ता केला जातो. म्हणून त्या मागचं जे कारण यांना विचारलंय, तर त्यांनी नाश्ता कट्ट्याच्या मागचं ते त्यांनी कारण सांगितलं. तर माझं असं आव्हान आहे की जवळपासच्या सगळ्या लोकांनी नांदेडमधल्या इथे येऊन एकदा आस्वाद घ्यावा आणि परत परत येतील, एकदा आल्यानंतर परत येतील, एवढी मी तुम्हाला खात्री देतो. धन्यवाद.
नांदेडमध्ये प्रथमच आम्ही ओपन केलेला आहे नाष्टा कट्टा म्हणून, ज्यामध्ये तुम्हाला साऊथ इंडियन व नॉर्थ इंडियनचे सर्व प्रकार तुम्हाला इथे मिळतील. तसं तुम्ही इथे ट्राय करण्यासारखं म्हणजे डोशाचे वेगवेगळे प्रकार आहेत जे तुम्ही ट्राय करू शकता. आवर्जून तुम्हाला ते चव आवडेल आणि सगळं जे आहे ते मापात आहे, सगळं मापात तिखट आहे, मापात चविष्ट आहे. तर लहान मुलांना सुद्धा त्या गोष्टी जमतील किंवा त्यांना चवीला चांगलं वाटेल हे असं बनवलेलं आहे. तर स्पेशली जे आहे नाश्ता कट्टाचा जो आहे तो एक डोसा आहे, स्पेशल डोसा, तो तुम्हाला खूप आवडेल, जो की तुम्हाला नांदेडमध्ये कुठेच मिळणार नाही. आणि इथे जे आहे सगळ्यात स्पेशल इडलीची चटणी जी आहे ती तुम्ही एकदा अवश्य ट्राय करावी त्या गोष्टीची.
मला काय इथे चव आणि इथला आदरभाव कसा वाटला?
नाश्ता सेंटरची चव तर अगदी अप्रतिम आहे आणि क्वालिटी एकदम चांगल्या प्रकारे मेंटेन केलेली आहे आणि स्वच्छतेच्या दृष्टीने देखील चांगलं वाटतंय आणि ग्राहकाला अगदी योग्य भावात आणि योग्य याच्यात माल भेटत आहे, त्याचा वेगळा आनंद आहे. क्वालिटी अगदी चांगली आहे आणि स्वच्छताच्या दृष्टीने देखील चांगलं आहे आणि चव देखील सगळ्या डोशाची वगैरे चांगली, इडली, सांबर, डोसा.
चटणी कशी आहे? चटणी?
चटणी तर एकदम अप्रतिम आहे आणि सांबर देखील खाण्यासारखा योग्य आहे.
नांदेडकरांना काय आव्हान?
नांदेडकरांची ही एक असते की चटणी, सांबर आणि डोसा, इडली हे चांगल्या प्रकारे भेटावे आणि हे एकमेव ठिकाण वसंतनगरमध्ये, याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मलाही वाटतं.